लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. अज्ञाताने केली एकरभर मिरचीच्या प्लॉटवर तणनाशक फवारणी, पलूस येथील शेतकऱ्याचे लाखोचे नुकसान. पलूस परिसरात बहुतांश भागात विहिरीची पाणी पातळी खालावल्याने दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली असताना देखील शेतकऱ्यांकडून पिके वाचवण्यासाठी आट्टापिट्टा करीत आहेत. असे असतानाच एका शेतकऱ्याच्या शेतातील फुलांनी लगडलेल्या मिरची प्लॉटवर अज्ञात विघ्न संतोषींनी तणनाशक फवारणी केल्याने सदर शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झाल्याचा प्रकार समोर आला आहे. वाळूवाट पलूस येथील शेतकरी महेश पांडुरंग महाजन यांनी आईसोबत अतिशय कष्टाने राबून शेतातील गट क्रमांक 2038मध्ये 5531 जातीचे मिरचीचे रोप घेऊन एकरात गादा पद्धतीने मल्चिंग पेपर आधारे लागवड केली आहे. 2 महिन्याच्या फुलकळ्यांनी बहरलेल्या मिरचीच्या प्लॉटला 8-10 दिवसातच मिरच्यांचा पहिला तोडा निघणार, तोच अज्ञात विघ्न संतोषीची दृष्ट नजर पिकावर पडली आणि तणनाशक फवारणी करून मिरचीच्या रोपांची अक्षरशः विल्हेवाट लावली आहे. महेश महाजन हे सोमवारी सकाळी मिरचीच्या प्लॉटवर पाहणी करण्यासाठी गेले असता त्यांना मिरचीचे रोप माना टाकू लागल्याचे निदर्शनास आले. मात्र हे कशामुळे झाले हे लवकर लक्षात येईना. आज मंगळवारी महाजन यांना मिरचीवर कुणीतरी अज्ञात इसमाने खोडसाळपणाने तणनाशक फवारून गेल्याचे लक्षात आले. मोठ्या कष्टातून व मेहनतीत जगवलेल्या मिरचीचे कष्टाचे चीज होईल याचे स्वप्न बघत असतानाच स्वप्नाची राख झाली असे म्हणत त्यांनी अश्रूंना वाट मोकळी करून दिली होती. या लागवड केलेल्या 2 महिन्याच्या मिरचीच्या प्लॉटला बाजूने झेंडूची फुलझाडे लावली होती. 1-2 तोडे झालेली ही झेंडूची रोपेही आकसून माना टाकू लागली आहेत. रोप लागवडीपासून औषध फवारणीसह त्यांना सुमारे 1.5 ते 2 लाख रुपयांचा खर्च झाल्याचे महाजन यांनी सांगितले. यासाठी घेतलेल्या कर्जाच्या पैशाची परतफेड कशी करावी या विवंचनेत ते सापडले असून पलूस पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील यांना झालेल्या प्रकाराबद्दल माहिती देण्यात आली आहे. यावेळी पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीचे नेते निलेश येसुगडे, कपिल गायकवाड यांनी घटनास्थळी भेट देऊन महसूल विभागास पंचनामा करण्याची विनंती केली आहे.
माझे नाव महेश पांडुरंग महाजन, राहणार पलूस, ठिकाण वाळवाटा पलूस. 2 महिने झाले 5531 मिरची लागवड केलेली व त्याला अंदाजे खर्च 1.5 ते 2 लाख रुपये खर्च केलेला व क्षेत्र एक एकर आहे पूर्ण एक. मग परवा दिवशी आलो सकाळी. सकाळी आल्यानंतर बघितलं तर पूर्ण असं हे झालेलं, शेंडे टाकलेलं. एक दोन माणसांनी विचारलं तर ते बोलले की तणनाशक मारलं यावर कोणी. मग ते त्या त्या दिवशी लक्षात आल्यानंतर काय कळेना. मग त्यानंतर काय ह्याला मी कर्ज काढून सगळं हे केलेलं. मग माझी एक विनंती आहे पोलीस प्रशासनाला की ज्यांनी कोणी हे केलंय त्याला लवकरात लवकर हुडकून त्याला हे करावं. खूप मोठं नुकसान झालेलं आहे व ही प्रशासनाला विनंती आहे की त्याला लवकरात लवकर पकडावे.